सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या दीपअमावस्या आहे, ह्याला आषाढी अमावास्या सुद्धा म्हटलं जातं. या अमावास्येच्या दिवशी बघा, आपण आपल्या पित्रांसाठी बरेच काही सेवा उपाय करत असतो. आपण ह्या सर्व सेवा करत असतानाच आपल्या मुलाकडे सुद्धा आपण थोडंसं पाहायचं आहे. म्हणजे काय बघा, बऱ्याच मुलांची अशी अवस्था असते की ते शाळेत सकाळी छानपैकी जातात, सकाळी शाळेत जातात आणि दुपारी येता येतात किंवा मध्यंतरीच आई वडिलांना फोन येतो की तुमच्या मुलाची तब्येत बरी नाही, त्याला ताप आला किंवा त्याचं डोकं दुखतं किंवा त्याचं पोट दुखतं, असं काहीतरी होतं आणि मग शाळेतूनच फोन येतो आणि आपल्याला शाळेत मुलांना घ्यायला जावं लागतं. किंवा मुलं शाळेतून अगदी आल्याच्या नंतर लगेच काहीतरी चालू होतं. मुलांना नेहमी काही ना काहीतरी होत राहतं किंवा त्यांना नेहमी कुणाची ना कुणाची तरी नजर लागत असते. नजर लागली म्हणजे मुलं खूप आजारी पडतात, अगदी त्यांना ताप येतो, उलट्या होतात, मुलं काही खात पित नाही आणि त्यामुळे आपण एकदम अस्वस्थ होतं की झालं तर काय झालं, सकाळी व्यवस्थित गेला होता किंवा दुपारी तो आल्यानंतर जेवला आणि लगेच त्याला काय झालं असेल बरं, अशा खूप साऱ्या गोष्टीने आपण मात्र त्रस्त होत असतो. तर अमावास्येच्या दिवशी आपण आपल्या मुलांसाठी काय करायचं आणि ते कसं करायचं, ते प्रत्येक अमावास्येला करायचं का, ह्या सर्व गोष्टींची माहिती मी तुम्हाला देणार आहे. आपला मुलगा जर घरात सुखरूप असेल तर आपण सुद्धा खूप समाधानाने राहतो आणि आपल्या वंशाचा दिवा ज्या वेळेला व्यवस्थित सुखरूप असतो त्यावेळेला आपण सुद्धा आपल्या मनाने खूप छानपैकी त्याची काळजी करत नाही आणि त्याची काळजी करणं हे आपलं कामच आहे किंवा आपण त्यासाठी सर्व काही गोष्टी करत असतो. परंतु मुलं नेहमीच आजारी पडतात, नेहमीच काहीतरी दृष्ट, कोणाची दृष्टच लागते तर कुणाचं काय तर कुणाचं काय. अगदी काही मुलांना तर कितीतरी दिवस हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करायची वेळ येते, परंतु त्यांना कळतच नाही की ह्या मुलांना झालंय काय. अशा सर्व गोष्टी आज तुमच्या मी दूर करणार आहे. काय करायचंय सांगते, अगदी व्यवस्थितपणे ऐका. अमावास्या हा दिवस जसा माता लक्ष्मीसाठी एकदम आवडती तिथी आहे, तशीच आपल्या मुलांना आपल्या मुलांवरून काही काही गोष्टी ओवाळून टाकणं किंवा त्यांची दृष्ट काढणं ह्यासाठी दिवस हा उपयुक्त दिवस असतो, अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. काय करायचं सांगते का, अमावास्येच्या दिवशी सकाळीच मुलं, रविवार असतो ज्या दिवशी त्या दिवशी मुलं घरात असतात, पण अमावास्या अगदी शाळेच्या दिवसांपासून म्हणजे सोमवार ते शनिवार मध्ये त्यांना सुट्टी नसते आणि त्याच वेळेला अमावास्या आली तर मात्र आपले वांदे होतात. काय करायचं, सकाळीच मुलं शाळेत जातील ना त्याच्या आतमध्ये हा उपाय केला तरीही चालेल. तर आपल्या घरात जितकी मुलं असतील, तुम्हाला एक मुलगा असेल, दोन मुलं असतील तरीही चालेल. तर थोडासा भात आपण बघा, भात आपण दही भात कसा आपण ठेवतो त्याचप्रमाणे आपल्याला हा भाताचा उपाय करायचा आहे. काय करायचंय तर थोडासा भात शिजवायचा, त्यात मीठ वगैरे काही घालायचं नाही. दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी अगदी वाटी भरून वाटी भरून भात एवढा तरी शिजवा. एक मुलगा असेल तर एका मुलासाठी एक वाटी तरी भात शिजवा. आता छोटी वाटी असेल तरीही चालेल. सकाळीच मुलं शाळेत जातील त्याच्या आत करायचा, कारण दुपारी मुलं घरी येता येता 12 वाजून जातात, त्यामुळे हा उपाय काही करता येणार नाही. आता हा थोडासा भात शिजवून घ्यायचा, मीठ न घालता भात शिजवून घ्या. त्यानंतर एका छोट्या वाटीत हा भात काढून घ्या. सर्व भात काढून घ्या. दोन मुलं असतील तर दोन वाट्यांमध्ये भात काढून घ्या. आता भात काढल्याच्या नंतर मुलाला एका जाग्यावर उभं ठेवायचं किंवा बसवलं तरीही चालेल. मुलगा आजारी असेल तरीही चालेल. अमावास्या दिवशी हा उपाय करायचाच आहे. हा उपाय कुठल्याही अमावास्येपासून तुम्ही दुसऱ्या अमावास्येपर्यंत म्हणजे कितीही प्रत्येक अमावास्येत केला तरीही चालेल. ह्याच्यात वेगळं काही होत नाही आपल्या मुलांना. उलट आपल्या मुलांना लागलेली वाईट दृष्ट जी असते ती निघून जाण्याचं काम हा उपाय करत असतो. वाटी भरून भात घ्यायचा. आणि बघा, बऱ्याच लोकांचा काय एक गैरसमज आहे की वरून खाली उतरवायचा भात की खालून वरती उतरवायचा, तर असं नाही. पायाकडून डोक्यापर्यंत असा हा भात काढून घ्यायचा आहे. उलट करायचा आहे. बघा, ज्या ज्या वेळेला आपण नजर उतरवतो त्यावेळेला अँटी क्लॉकवाईज आम्ही का सांगतो की उलट नजर लागलेली असते ती उलट करून उतरवायची असते. त्यामुळे पायाकडून डोक्यापर्यंत असा भात हा 5 वेळा 7 वेळा असा काढून घ्या किंवा 3 वेळा काढून घ्या. अशा पद्धतीने भात हा काढून घ्या पायापासून डोक्यापर्यंत. आणि त्यानंतर हा जो भात आहे तो भात काय करायचा तर आपल्या एखाद्या गच्चीवर किंवा खिडकीकडे जिथे कुठे छोटे छोटे पक्षी येत असतील तिथे हा भात ठेवा. बघा, हा भात दुसऱ्यांच्या आवारात म्हणजे दुसऱ्यांच्या अंगणात, दुसऱ्यांच्या दारात किंवा रस्त्यात ठेवू नका. जिथे कोणाचा पाय लागणार नाही, जिथे कोणाला त्रास होणार नाही अशा ठिकाणी हा भात ठेवा. त्याने काय होईल, आपल्या मुलांना लागलेली जी काही नजर आहे ती निघून जाईल आणि आपली मुलं सुदृढ आणि अगदी फ्रेश अशी राहतील. कधीही नजर काढायची असेल तर अँटी क्लॉकवाईज नजर काढा. ह्या सर्व गोष्टी नक्कीच लक्षात ठेवा. उद्या अमावास्येचा दिवस आहे, ह्या आपल्या मुलांवरून ह्या गोष्टी नक्कीच करा. कुणाला दही भात पित्रांसाठी ठेवायचा आहे त्यांनी पित्रांसाठी दही भात सुद्धा ठेवायचा आहे. दुपारच्या 12च्या सुमारातच हा ठेवायचा आहे. आणि कुणाला पितृस्तुती करायची असेल तर ती सुद्धा तुम्ही दुपारी 12च्या आतच करायची आहे. पितृपक्ष जवळ येतोच आहे, त्यासाठी व्हिडिओ आपला स्पेशल येणार आहे. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.